शहराच्या मध्यवर्ती भागातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंत होणाऱ्या भूमिगत गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. यावेळी विकी वाघ, प्राध्यापक अरविंद शिंदे, रवी दंडी, सारंग पंधाडे, सूरज जाधव, राजू डाके, अमेय धिरडे, गणेश मिसाळ, रमेश कदम, अमित गाली, रोहित मुळे, राजेंद्र गांधी, गौरव परदेशी, राज कोणके आदी उपस्थित होते. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शहराच्या मध्यवर्ती भागातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण आणि भूमिगत गटारीचे काम आता मार्गी लागणार आहे, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तसेच नागरिकांच्या सूचनेनुसार शहरात विकासाची कामे सुरू असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांनी अधिक माहिती दिली.
आधी म्हणजे जे गॅसचे कनेक्शन आले त्यासाठी परत खोदाई होईल ना मग?
नाही, ते आधी ते करतात, देतात त्यांना, सांगतात की तुम्ही आधी हे करून घ्या, करून घ्या.
पत्र दिलेलं असतं त्यांनी. नदी वाहते. आता हे मोठाले पाईप.
आता त्या जिल्हा वाचनालयापासून गांधी मैदानापासून थेट खाली अमरधामपर्यंत जाणार आहे.
हो ना, हो, डायरेक्ट.
म्हणजे ते मुख्य कसं आहे, चितळे रोड परिसरातील जिल्हा वाचनालय, जिल्हा वाचनालयापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून लक्ष्मीबाई कारंजापासून अगदी गाडगीळ पटांगण ते अमरधामच्या कोपऱ्यापर्यंत हा संपूर्ण एक तिथं भुयारी गटार की जी अनेक वर्षापूर्वी केलेली होती, म्हणजे त्याला 40-50 वर्षापेक्षाहीचा अंदाजे अधिक काल या गटारीला ओलांडला असेल. आणि मग दरवर्षी कधीतरी रस्त्यावर रस्ता करून या गटरींची देखील खरं तर दुरावस्था भूमिगत गटारी असल्या कारणाने झालेली आहे. आणि मग त्याच्याकरता हा रस्ता झाला पाहिजे. या रस्त्यावरती आपण अनेक वेळेला काही लोकांकडनं व्हिडिओ व्हायरल झाले पावसाळ्यामध्ये की मोठं पाणी त्या ठिकाणी साचलं गेलं. म्हणून अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करून 150 कोटीचा जो प्रकल्प मंजूर झाला त्याच्यामध्ये मध्यवर्ती शहरामधला हा असणारा जिल्हा वाचनालयापासून तर लक्ष्मीबाई कारंजा मार्गे अगदी गाडगीळ पटांगणापर्यंत हा रस्ता देखील त्या 150 कोटीमध्ये मंजूर करण्यात आला. रस्त्याबरोबर अंतर्गत जी भुयारी गटर आहे ही देखील मंजूर केली गेली आहे. आणि ह्या भूमिगत गटर झाल्यानंतर याच्यावरती कॉन्क्रीट करण्याचा रस्ता हा केला जाणार आहे की ज्याच्याकरून पुन्हा पावसाळ्यामध्ये आपण पाहतो की जिथं पाणी जायला जागा नसते, डांबरावरती जर पाणी आलं तर तो रस्ता दीर्घकाळ टिकत नाही असा एक इंजिनियर लोकांचं सांगणं असतं. आणि म्हणून ह्या रस्त्यावरती मध्यवर्ती शहराचा रस्ता असल्या कारणानं याच्यामध्ये कॉन्क्रीटकरण हे करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळेल. हा सगळा निधी maharashtra सरकारकडून, maharashtra शासनाकडून आपल्या नगर महानगरपालिकेपर्यंत आणण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. इथल्या सर्व नागरिकांची मागणी होती की रस्ता झाला पाहिजे, त्या सर्वांच्या मागण्यानुसार हा रस्ता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेला पाहायला मिळणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.